राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
आंबी खालसा येथे साकूरच्या पीडित निर्भयाला आंबी खालसा ग्रामस्थांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील अल्पवयीन शाळकरी मुलीवर अत्याचार करून तिला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या नराधमांचा व त्यांना मदत करणाऱ्या शक्तींचा जाहीर निषेध केला आहे. एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साकूर येथील अल्पवयीन शाळकरी मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेतून भेदरलेल्या अल्पवयीन मुलीने व आपल्या बदनामीच्या भीतीने तिने विषारी औषध सेवन करत आपले जीवन संपवले. या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीने वर्षापूर्वी असाच एक गुन्हा केल्याचे समोर आले आहे. संघटित पद्धतीने हे लिंगपिसाट गुन्हेगारी प्रवृत्तीचे तरुण अल्पवयीन मुलींना फसवतात, तर गावातीलच काही गावपुढारी त्यांना पाठीशी घालतात. त्यांच्या गुन्ह्यांवर पांघरून घालण्याचं काम गावातीलच काही पुढारी त्याला आश्रय देऊन त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात. अशा घटना काही गावांमध्ये घडत आहेत. मुलींचे पालक अशा प्रकरणांनी धास्तावले असून अशा या समाजकंटकांपासून आपल्या माता भगिनींचे, मुलींचे रक्षण कसे होणार हा खरा प्रश्न निर्माण झाला आहे. साकूरच्या निर्भयाला आपलं आयुष्य संपावं लागणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तर हा खटला जलद गतीने कोर्टात चालवून लवकरात लवकर न्याय मिळावा. पीडितेच्या कुटुंबांचे समुपदेशन होऊन दबाव आणणाऱ्या पुढाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. या घटनेतील आरोपींना जामीन मिळू नये या मागणीसाठी समाजातील सर्व स्तरातून आवाज उठत आहे. यासाठी संगमनेर तालुक्यातील सर्व वस्त्या व गावांमध्ये जागृती व्हावी यासाठी आंबी खालसा ग्रामस्थांनी कॅन्डल मार्च काढून या घटनेचा तीव्र निषेध केला आहे.
कॅन्डल मार्च ग्रामस्थांनी सायंकाळी आठ वाजता आंबी खालसा गावातून काढला. यावेळी नागरिक व महिलांनी एकत्र येऊन पीडित मुलीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. तर यावेळी पूजाताई सोनवणे, बबन शेळके, शेखर काळे, अमित शेळके, सुनीता थोरात, मनीषा कान्होरे, कविता कहाणे, अलका ढमढेरे, वैशालीताई कान्होरे, वंदनाताई ढोले, वैशालीताई घाटकर, शकुंतलाताई कहाणे, सुमन घाटकर, अक्षदा कान्होरे, सुभद्रा भोर, शांताबाई थोरात, कांता थोरात, हमीदा पठाण, नीलम कहाणे, बेबी कवडे, लहानबाई थोरात. या आंबी खालसा गावचे सरपंच बाळासाहेब ढोले, तंटामुक्ती अध्यक्ष दत्तात्रय कान्होरे, कामगार पोलीस पाटील बाळासाहेब कदम, अनिरुद्ध कहा कान्होरे, बाळासाहेब गाडेकर, दत्तात्रय थोरात, शांताराम घाटकर, चंद्रकांत कहाणे आदी ग्रामस्थांसह महिला, मुली या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाल्या होत्या. तर साकूरच्या घटनेबाबत तीव्र निषेध व्यक्त करत या ग्रामस्थांनी आपल्या भावना मांडल्या आहेत.
एकोणतीस फेब्रुवारी रोजी साकूरमध्ये जी घटना घडली, अतिशय घृणास्पद घटना घडलेली आहे. तिचा आम्ही सर्व या आंबी खालसामधील महिला आणि ग्रामस्थ यांनी निषेध करून एक कॅन्डल मोर्चा काढला आणि या निर्भयाला श्रद्धांजली वाहिली. परंतु यामागची जे कारणं बघितले, जर अशी ते दुष्ट प्रवृत्ती समाजामध्ये वाढीस लागले आहेत आणि असे समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम आहेत आणि हे प्रॉब्लेम सॉल्व करायचे असले तर समाजाने संघटितपणे आणि महिला वर्गाने, सर्व गावाने याचा संघटितपणे विरोध केला पाहिजे, असं माझं सर्व या ठिकाणी जमलेल्या महिलांच्या वतीनं, या ग्रामस्थांच्या वतीनं एक माझं स्वतःचं एक मत आहे. आणि असं जर असेल तर ताबडतोब पोलीस प्रशासनाला सम कळवलं पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीत राहून खरं काय खोटं काय याची शहानिशा करून त्याच्यावर निर्बंध लादले पाहिजेत आणि निर्बंध ला पोलीस प्रशासनाने ताबडतोब कारवाई करून त्यांना लगेच शिक्षा दिली पाहिजे. असंच ह्या प्रकारे साकूरची जी घटना घडली, अतिशय दुर्दैवी प्रकार आणि त्यांनासुद्धा फाशीची शिक्षा त्वरित झाली पाहिजे, त्वरित म फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मी सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
एकोणतीस फेब्रुवारी साकूरच्या निर्भयाने जी काही आत्महत्या केली, ती आत्महत्या होण्यापाठीमागचं जे काही प्रवृत्ती आहेत त्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा आणि लवकरात लवकर शिक्षा होणं फार गरजेचं आहे आणि अशी पुन्हा एकदा पुन्हा घटना होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे.
आज साकूर येथे झालेली घटना अतिशय दुःखदायी आहे. ही घटना समजल्यानंतर किंवा वाचल्यानंतर खूप अशी म्हणजे वेदनादायक आहे. मुलीला बघितलं म्हणजे मुलगी साकूरची काय आणि आमच्या आंबी खालसाची काय, असं तिच्या फोटोत पाहिल्यानंतर असं वाटलं ते आमचेच आहे, एवढंच सांगणं आहे. आज आम्ही आमच्या ग्रामस्थांनी इथं महिला सर्व जमून आज कॅन्डल मोर्चा इथं काढलेला आहे. कॅन्डल मोर्चाचा म्हणजे उद्देश एकच का जनजागृती, का जागृत होणं गरजेचं आहे मुलींच्या बाबतीत. का आपण काय करतो मुलींचा म्हणजे मुलींनी जरी काही त्यांचा प्रसंग आला तर आपण त्यांची बाजू घेतली किंवा त्यांना समजून घेतलं पाहिजे. त्यांची दरवेळेला चूक आहे आणि मुलींना आत्महत्येपर्यंत प्रवृत्त न करता त्यांना आपण त्यांना म्हणजे आपण जसं त्यांना जपतो, समाजाची भीती न न दाखवता आपण आईवडिलांनी ठामपणे उभं राहता त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि मी आज सगळं म्हणजे माझ्या ग्रामस्थांच्या नागरिकांच्या वतीने एकच सांगेल, जशी साकूरमध्ये जशी घटना घडली तशी ही घटना कुठेही आंबी खालसाच काय तर पूर्ण तालुक्यात कुठेही घडली न घडता याची दक्षता सर्वांनी घेतली पाहिजे. आणि शक्यतो ग्राम कमिटी जी असते ग्रामस्थ त्यांनी नागरिकांनी जरा थोडं लक्ष वेधून जरा मुलगी जरी समजा, आणि इथं कसं होतं मुलींच्या बाबतीत म्हणायचं ठरलं तर जे गावात असे आपण म्हणतो का वैर आहे किंवा काय वैर जरी असलं तर एखाद्याची मुलगी जरी संकटात जरी असली ना तर त्या मुलीला आपली मुलगी म्हणून तिच्याकडे पाहायचं आहे. किंवा आपण म्हणजे इथं अशी सवय आहे का, मी सांगते आता इथं अशी सवय आहे का आपण यांच्याशी बोलत नाही कुटुंबाशी, मग त्या मुलीवर जरी अन्याय झाला ना तर तिथं पाठ फिरून निघून जाणं हे मा माझ्या मते घृणागत आहे, हे चांगलं नाही. तिथं तुम्ही त्या मुलीला न्याय देण्याचं काम करू शकता. तुम्ही जर जनजागृती करू शकत नाही, तुम्ही जर दुसऱ्याची मुलगी म्हणून तुम्ही तिथून निघून जाता तर हे चुकीचं आहे. मी एवढंच सांगेल का आज जसं साकूरला जी घटना घडली तशी इतरही गावात कुठल्याच कुटुंबात मुलीविषयी कुठेच घडू नये याचीच कळकळीची विनंती. आणि शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा आणि जे ज्यांनी गुन्हा घडवून आणला आहे, ज्यांनी त्या मुलीला आज मरणाला प्रवृत्त केले त्यांना योग्य ती कठोर कारवाई व्हावी हीच विनंती.
आज आमच्या गावामध्ये आंबी खालसामध्ये जे साकूर प्रकरण झालं त्याबद्दल आम्ही कॅन्डल रॅली काढली एक. त्या दिदीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही इथं सगळ्या महिला जमलो. काही मुली पण आला तिथं आणि काही ग्रामस्थ पण आहे. सर्वांच्या वतीने आम्ही त्या दिदीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आणि जे प्रकरण साकूर गावामध्ये जे झालं ते यापुढे कुठेही आणि कोणाच्याही घरात होऊ नये एवढीच सरकारला विनंती आहे. त्यांनी त्यांच्यावरती काहीतरी कारवाई करावी. अशी दहशत माजली नाही पाहिजे गावामध्ये. कुठंतरी कुणीतरी त्याला आळा घातला पाहिजे. अशा गुन्हेगारांना मोकळं ठेवून उपयोग नाही. मुलींनाही पण संरक्षण मिळालं पाहिजे गावाच्या वतीने, पोलिसांच्या वतीने, स सगळ्यांच्या वतीने.
सगळ्यांना मी म्हणजे ना आमच्या गावच्या वतीने किंवा महिलांच्या वतीने, मुलींच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मी नागरिकांनी या या इथून पुढे सर्वांनी सावध राहायला पाहिजे. आणि जे त्या मुलीबद्दल घडलं तसं परत आपल्या गावात किंवा आपल्या राज्यात किंवा आपल्या तालुक्यात ह्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.